पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रभाग 10 ब मधून किंवा 10 अ का ब ब मधून निवडणूक इच्छुक असलेले वैभव भोसले आपल्या सोबत आहेत.
ब ब.
वैभव साहेब, काय सांगाल, आज निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे, कशा प्रकारे प्रतिसाद आहे आपल्याला आज?
मला परिसरात पूर्ण मित्राकडून आहे, गोरगरिबा जनतेचा आशीर्वाद आहे आणि मी माझ्या 10 प्रभाग क्रमांकामध्ये तुम्ही जर आत्ता अवस्था बघितली, इतकी बेकार आहे.
आता भाग तो पुढे आपण घेऊया, पण आता पहिला प्रश्न माझा असा आहे की तुम्ही कुठल्या गटाकडून किंवा कुठल्या गटा इच्छुक असून तुम्ही आज भरलेला आहे?
काही जनतेनं आणि तरुण पोरांनी आणि गोरगरीब जनता माझ्या पाठीशी आहे. या जनतेच्या आशीर्वादानं मी अपक्ष अर्ज भरलेला आहे.
कुठल्या पक्षाकडून आपल्याला वेळ काय बोलून वगैरे आलं नाही किंवा
कुठल्याही पक्षाचा अपेक्ष म्हणजे मला सर्वांनी बोलवलं पण मी गेलो नाही, जाऊन आलो तरी तिथपर्यंत, पण ते म्हणले तुमच्या तुमच्या ह्याच्यावर उभा राहा. काय तुम्ही
भविष्यात आपण ठाम राहणार आहात अपक्ष निवडणूक लढवण्यास इच्छुक?
हो, ठाम राहणार. हे अर्ज बिर्ज माघारी कधी घेणार नाही. जनतेचं काम मी पूर्णपणे करणार आहे. गल्लीची बोला प्रत्येक ठिकाणी स्वच्छता करणार आहे आणि 5 वर्ष जनतेला मी सहकार्य करणार आहे.
जनतेतून एकंदरीत काय मत येते का? एकंदरीत आपण आता पाहिलं गेलं निवडणूक लढवावी की न लढवावी म्हणून?
लढवावी आणि जनतेला माझ्यासारखाच माणूस इच्छुकदार पाहिजे.
काय असणार आहे नगरपालिकेच्या आता निवडणुकीच्या प्रभाग रचनामध्ये तुमच्या काय काय परिस्थिती असणार आहे, आता काय विजन असणार आहे आपलं?
विजय तर माझा नक्कीच आहे. सर्व जनतेच्या
विजन काय असणार आहे आपलं?
विजन काय, गल्लीची स्वच्छता करणार, प्रत्येक ठिकाणी स्वच्छता ठेवणार, रस्ते चांगले करणार, कोणाला टक्केवारी खाऊ देणार नाही आणि प्रत्येक ठिकाणी मी स्वतः थांबून काम करून घेणार.
परिस्थिती काय आता सध्या
अहो, आत्ताची परिस्थिती तुम्ही स्वतः येऊन बघा, गल्लीत काय परिस्थिती चालली, काय परिस्थिती चालली. कुठल्याही माणसाला आतापर्यंत अधिक अडचणी नाही, मदत नाही, कुठली काय नाही.
एकंदरीत आता बालाजी हे देखील आता किंग मेकर त्या वॉर्डामध्ये किंग मेकरची भूमिका घेतात, ते आपल्या सोबत आहेत, कुठेतरी यांचा फायदा होईल असं ते आपला फायदा त्यांच्यासोबत?
अहो, मी प्रत्येक कार्यकर्त्याला कुठेतरी मदत करणारा माणूस आहे आणि मी बालाजी पट्टीच्या जीवावर, मित्रपरिवार जीवावर उभारलेला माणूस आहे. त्यांनी मला उभार म्हणल्यावरच मी पुढं पाऊल उचललेलं आहे आणि मी सतत सर्वांना प्रेम देणारा माणूस आहे.
काही अनुषंगाने कुठल्या असेल तर काय मागे घेण्यासाठी काही इच्छुक प्रयत्न केला तर आपण केला जाईल?
नाही नाही नाही, इच्छुक माघारी घेणार नाही.
काही झालं तरी फॉर्म भरलेला मी अपक्ष, आता यांनी फॉर्म अपक्ष भरलेला, काही झालं तरी मी फॉर्म माघारी घेणार असं देखील त्यांनी सांगितले गेलं आहे. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.